नमस्कार मंडळी, मी मोनिका. आज आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. आमच्या खानदेशात वरदची आरती ही लावली जाते. तर ही वरदची आरती कशा पद्धतीनं लावतात, त्यासाठी कशा पद्धतीनं ही आरती घडली जाते, तर तेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. ज्यांना कुणाला वरदची आरती लावायची असेल आणि त्याबद्दल माहिती नसेल तर नक्कीच आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. तुम्हाला नक्कीच याच्यातून मार्गदर्शन मिळेल आणि कशा पद्धतीने ही वरदची आरती लावावी हे सुद्धा कळेल. तर वरदच्या आरतीसाठी साहित्य काय काय लागतं ते मी तुम्हाला सांगते. तर इथं गव्हाच्या पिठाची कणिक मी मळून घेतलेली आहे. थोडंसं पीठ जे आहे ते लावण्यासाठी घेतलेलं आहे. आपल्या हाताला दिवे करताना चिपकू नये म्हणून इथं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. त्यानंतर कच्चं सूत आहे, हळद आहे, त्याच्यात थोडंसं पाणी मिक्स केलेलं आहे आणि गणपती बाप्पा यांना सुद्धा मी घेतलेला आहे. त्यांच्या साक्षीनं ही आरती घडायची आहे. कुठल्याही कार्याची सुरुवात आणि गणपती बाप्पांचं स्मरण हे आपण करत असतो. कुठल्याही कार्याची सुरुवातीला गणपती बाप्पांचं स्मरण केल्याशिवाय ते कार्य जे आहे ते आपण सुरू करत नाही, म्हणून त्यासाठी गणपती बाप्पांना सुद्धा सोबतीला घेतलेला आहे. आणि दिवा आपल्याला एक प्रज्वलित करून घ्यायचा आहे आरती घडताना. तर आरती ही मी आता घडणार आहे. त्या आरतीमध्ये 10 दिवे केले जातात आणि एक भंडारा केला जातो. आणि त्यानंतर वरदचा धागा जो आहे तो विकत सुद्धा मिळतो, पण ह्या भागात मिळत नाही म्हणून मी घरी तो वरदचा धागा जो आहे तो करणार आहे. तर तो धागा मी कच्च्या सुतापासून बनवणार आहे. तर 7 किंवा 9 असे पदर घ्यायचे, त्या धाग्याचे गोल गोल माळ करायची आणि त्याला ज्या आहेत त्या 9 गाठी मारायच्यात आणि तो धागा जो आहे तो पूजेत ठेवायचा. तर अशा पद्धतीनं ही आरती लावली जाते. तर मी आरती आता घडायला घेते.
10 दिवे आपले घडून झालेले आहेत आणि हा भंडारा मी करायला घेतलेला आहे. तर आमच्याकडे या भंडाऱ्यामध्ये गूळ आणि तूप घातलं जातं. काही भागांमध्ये याच्यात तांदूळ घातले जातात, तांदळाच्या 5 कण्या घातल्या जातात. काही भागांमध्ये दुर्वा घातल्या जातात, गणपतीला ज्या दुर्वा आपण चढवतो तर त्या घातल्या जातात. तर तुमच्या भागात कशा पद्धतीनं हे करतात त्यानुसार तुम्ही तो भंडारा जो आहे तो करायचा आहे. आता मी याच्यात फक्त गूळ आणि तूप घालून घेत आहे.
तर अशी बारीक जी आहे ती हातानेच आपल्याला पापडीसारखं करून घ्यायचं आहे आणि हा भंडारा जो आहे याच्याने आपल्याला पॅक करायचा आहे. तर अशा पद्धतीनं या भंडाऱ्यावर जी आहे ती ही पापडी अशी ठेवून द्यायची, जेणेकरून हा भंडारा जो आहे तो बंद होतो. आणि हे असं खालच्या साईडला करून टाकायचं आणि मध्ये अशा पद्धतीनं चिमटी घ्यायची, म्हणजे इथं वरती असा आकार तयार होतो. हां बोल. त्यानंतर अशा पद्धतीनं याला स्वस्तिक म्हटलं जातं. तर स्वस्तिकासारखं हे पूर्ण चारी बाजूंनी जे आहे ते वरून त्याला हे पिठाचे असे धागे बनवून लावायचे. आणि स्वस्तिकमध्ये आपण कसे डॉट ठेवतो तर त्या पद्धतीनं असे कणकेचे छोटे छोटे गोळे करून याच्यावर हे डॉट ठेवायचे आहेत.
तर आपला भंडारा तयार झालेला आहे. तर असे हे 10 दिवे आणि एक भंडारा अशा पद्धतीनं करायचा आहे. आणि एका चाळणीत आता हे दिवे ठेवून वाफून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आता हे दिवे मी वाफून घेणार आहे. तर त्याच्या आधी हा मला धागा बनवायचा आहे. याचा वरदचा धागा मी बनवून घेते. तर हे कच्चं सूत आहे, तर सव्वा हात एवढ्या लांबीचा तो घ्यायचा आहे. तर असा एक भाग आणि परत इथं ह्या कच्च्या सुताचे मी 7 फेरे घेतलेले आहेत. आणि आता ही माळ जी आहे ती आपली तयार झालेली आहे. वरदचा जो धागा असतो तो तयार झालेला आहे. आता इथून मी याला कट करून घेते आणि याला आपल्याला पिवळा करून घ्यायचा आहे हळदीने. तर हळदीने मी इथं हळद घेतलेली आहे. तर याच्यात थोडंसं पाणी टाकून घेते. पिवळा करून घ्यायचा आहे. अजिबात पांढरा धागा याच्यात राहू द्यायचा नाही आपल्याला. आता बघा, हा आपला वरदचा धागा जो आहे तो तयार आहे. आणि आता आधी मी ही आरती जी आहे ती उकळून घेणार आहे छान अशी, आणि मग हा वरदचा धागा जो आहे तो पूजेला आपण ठेवणार आहोत. आता सध्या मी हा धागा इथं ठेवते आणि नंतर मग तो आपल्याला उपयोगात येणार आहे.
तर एका पातेल्यात इथं मी पाणी ठेवलेलं आहे आणि आता आपली जी आरती आहे तर ती उकळण्यासाठी आपल्याला ठेवायची आहे. तर तुम्हाला जर आवश्यकता असेल तर तुम्ही चाळणीला जे आहे ते तेलसुद्धा लावू शकतात. कणकेचे दिवे मस्त असे वाफून झालेले आहेत आणि आता यांना मी थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. दिवे आता थंड झालेले आहेत आणि तूप इथं मी वाटीत गरम करून घेतलेलं आहे आणि लांब आपल्या ज्या तेल वाती असतात तर त्या आपल्याला लावायच्या आहेत. तर त्या वातींचं पुढचं आणि मागचं हे दोघी टोक जे आहे ते ह्या वितळलेल्या तुपात बुडून आणि मग त्या वाती लावायच्या आहेत, म्हणजे आपली वात जी आहे ती छान जळते. सुरुवातीला देवताम्हणात मी ही वरदची आरती लावणार होती, पण नंतर लक्षात आलं की याच्यात जे आहेत ते वरदचा धागासुद्धा आहे आणि दिव्याच्या वातीने तो जळू शकतो एखाद वेळेला, म्हणून मग मी देवताम्हणातून हे सगळे दिवे जे आहेत ते मोठ्या स्टीलच्या ताटात घेतले आणि त्यात मग ज्योत जी आहे ती प्रज्वलित केली. जो वरदचा धागा आहे त्याला 9 गाठी माराव्यात आणि दुसऱ्या दिवशी आपण ज्यावेळेस त्याचं विसर्जन करतो त्यावेळेस 2 गाठी सोडून मग तो धागा विसर्जित करावा किंवा गाईच्या खुंट्याला बांधावा असं माझी आजी म्हणायची. तर इथं मी गाठी मारून घेत आहे आणि नंतर मग ह्या दिव्यांजवळ पूजेत धागा ठेवणार आहे. आरती करून झाल्यानंतर तो परत आपल्या गळ्यात घालायचा असतो. मग पूर्ण दिवस पूर्ण रात्र हा धागा जो आहे तो आपल्या गळ्यात घालावा लागतो. जर तुम्हाला रात्री काही कारणास्तव अडचण असेल तर तुम्ही आपल्या घरातील एखाद्या मुलीच्या गळ्यात सुद्धा हा धागा देऊ शकतात.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. तर बघा माझ्या दिव्याला मस्त
मस्त असं फूल तयार झालेलं आहे आणि असं फूल तयार होणं म्हणजे देवाला आपली पूजा आवडली, आपण केलेलं जे कार्य आहे ते त्याला प्राप्त झालं असा मी धरते.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती.
तर आरती माझी झालेली आहे आणि हा जो वरदचा धागा आता आहे तो मी गळ्यात घालणार आहे. हा धागा आपल्याला पूर्ण एक दिवस गळ्यात घालायचा असतो आणि मग दुसऱ्या दिवशी आपल्याकडे जर गाय असेल तर गाईच्या खुंट्याला हा धागा बांधला जातो. गाय नसेल तर तुम्ही तुळशीमध्ये, तुळशी वृंदावनात किंवा आपल्याकडे जर एखादं झाड असेल तर त्या झाडाच्या बुंद्याला हा धागा जो आहे तो विसर्जित करायचा असतो. तर नदी नाल्यामध्ये सुद्धा तुम्ही याला टाकू शकतात, पण कशाला आपण नदी खराब करायची किंवा आपल्या नाल्याजवळ हे असं सगळं विसर्जित करून पाणी दूषित करायचं. तर त्याच्यामुळे माझी आजी जी आहे ती गाईच्या खुंट्याला, आमच्याकडे गाय होती तर गाईच्या खुंट्याला ती हा धागा बांधायची आणि त्यानंतर सकाळी उठून म्हणजे रात्रभर पूर्ण दिवस हा धागा गळ्यात घालायची आणि एक दिवस पूर्ण हा धागा ती गळ्यात घालायची आणि सकाळी उठून गाईच्या खुंट्याला जी आहे ती हा धागा बांधायची. आता काही जणांकडे गाय नसते तर मग आपण हा तुळशीत ठेवला तरी चालतो. आता मी हा धागा गळ्यात घालून घेते. तर नलदमयंतीची कथा आजच्या दिवशी वाचली जाते आणि त्यानंतर आरती करून हा धागा जो आहे तो गळ्यात बांधला जातो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पुन्हा भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.